पर्यावरणपूरक गणेशोत्सव व्हावा यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. सर्वोच्च न्यायालयानंही पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा आग्रह धरलाय. मात्र कुंभार कारागिरांना मूर्ती तयार करण्यासाठी पुरेशा प्रमाणात शाडू माती उपलब्ध होत नाही. त्यामुळं नाईलाजानं प्लास्टरचा वापर करावा लागतोय. यावर्षी 70% गणेश मूर्ती प्लास्टरचा वापर करून बनवण्यात आल्या आहेत. केवळ 30%च मूर्ती शाडू मातीपासून बनवलेल्या आहेत. दरम्यान प्लास्टरचे वाढलेले दर, रंगांच्या दरातील वाढ यामुळं यावर्षी गणेश मूर्तीचे दर 10% वाढले आहेत. सध्या कुंभारवाड्यात गणेश मूर्ती बनवण्यासाठी रात्रीचा दिवस केला जातोय.
गेल्या काही वर्षात गणेशोत्सवाला व्यापक स्वरूप आलंय. घरगुती आणि सार्वजनिक स्तरावर हा उत्सव भव्यदिव्यरित्या साजरा होत असल्यानं गणेश मूर्तींची मागणी आता लाखात गेली आहे. एकीकडं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा यासाठी शासनाकडून गेली 10 वर्ष जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींऐवजी शाडूच्या मूर्ती बनवणं क्रमप्राप्त आहे. त्यासाठी कुंभार कारागिरांना जागा आणि शाडू माती उपलब्ध करून द्यावी असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जुलै महिन्यात राज्यातील सर्व महापालिकांना दिले आहेत. पण त्यापूर्वीच गणेशमूर्ती बनवण्याचं काम सुरू झालं होतं. एकीकडं कुंभार समाजानंही मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार महापालिकांकडे शाडू माती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली होती. पण गणेशमूर्ती घडवण्यासाठी किती माती आवश्यक आहे, माती उपलब्ध करून देणारी संस्था आणि माती पुरवठादारांची माहिती कुंभार समाजानंच द्यावी असं पत्र महापालिकेनं कुंभार समाजाला पाठवलंय. एकट्या Kolhapur शहराचा विचार केला तर सुमारे 55 ते 60 हजार घरगुती गणेशमूर्ती बनवण्यात येतात, तर सुमारे 1300 सार्वजनिक मंडळं आहेत. अशा परिस्थितीत यंदा 70% गणेशमूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवण्यात आल्या आहेत. शाडू माती मिळत नसल्यानं केवळ 30% गणेशमूर्ती शाडू मातीपासून तयार झाल्यात. सार्वजनिक मंडळांच्या 90% गणेशमूर्ती प्लास्टरपासूनच तयार कराव्या लागतात असं कुंभार मूर्तिकारांनी सांगितलं.
Kolhapur शहरामध्ये 2 फूट ते 7 फुटापर्यंतच्या 5 ते 7 हजार मूर्ती तयार आहेत. यापूर्वी 7,000 ते 10,000 मूर्ती 3 जिल्ह्यामध्ये पाठवलेल्या आहेत. कच्च्या मालाचे आणि कलरचे दर वाढल्यामुळे या मूर्तींच्या किमतीमध्ये 10 ते 15% वाढ अपेक्षित आहे आणि ही वाढ देऊन आम्हाला सहकार्य करावे.
यंदा वाहतुकीसह प्लास्टर ऑफ पॅरिसचे दर वाढलेत. रंगांचे दर, कामगारांची मजुरी यासह कच्च्या मालाचे भाव वाढल्यानं यंदा गणेश मूर्तींच्या दरात 10% वाढ होणार आहे. सध्या सर्वच कुंभारवाड्यात गणेश मूर्ती बनवण्याच्या कामाला प्रचंड वेग आलाय. पण त्याचवेळी वाढलेल्या दरात प्लास्टरच्या मूर्तीच अनेकांना घ्याव्या लागणार हे स्पष्ट झालंय.